तर हॅलो नमस्कार अंगणवाडी ताईंनो ताईंनो आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आपण जे लहान मुलांची के वाय सी करत होतो त्याच्यामध्ये आपला फोटो कॅप्चर करते वेळेस खूप काही प्रॉब्लेम येत होत्या. पण आताचं जे काय न नव्वद चोवीस पॉईंट तीनचं अपडेट आले ह्याच्यामुळं आपले जे काही प्रॉब्लेम आहेत त्या सर्व सॉल्व्ह झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी एक लाईव्ह प्रूफ करून दाखवतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला काही विसरू नका. तर चला मी एक जणाचा खोलला आहे. खोलल्यानंतर लहान मुलाचा एक तीन ते सहा वयोगटातील मुलगा घेतलेला आहे. तर इथं सर्वात पहिले बघून घ्यायचं आपला, तर इथं पालकाचा आधार सॉरी इथं पालकाचा आधार आपल्याला बघायला भेटेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं जे सिलेक्ट करायचं आहे ते पालकाचा आधारावरचे बेसवर ओ टी पी जाणार आहे. तर इथं तुम्हाला उपर एक वर एक ऑप्शन भेटेल पुढे जा म्हणून, तर पुढे जा म्हणून ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बघून घ्यायचं आधी पालकाचा आधार, तर पालकाचा आधारवरच ओ टी पी जाणार जिथं ते जो तो मोबाईल नंबर लिंक असेल तिथं. तर वर जाऊन आपल्याला पुढे जावर क्लिक केल्यानंतर थोडं इथं थांबायचं आहे. नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल ॲक्सेप्ट म्हणून. तर चला माझ्या ह्याच्यात मी ॲक्सेप्ट म्हणून ऑप्शन भेटतं तिथं क्लिक करून घेतो. तुमच्या ह्याच्यात पण असाच इंटरफेस येईल, ॲक्सेप्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला वरच्या साईडला एक तुमचा जे काय आधार बेसवर फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं दिसून जाईल. पालकाचा होतो म्हणून पालकांचा आला, जर काय तिथं आईंचा असेल तर आईचा येईल. ओके, तर मग तुम्हाला काय करायचं, खाली इथं कॅप्चर फेसवाल्या ऑप्शनवर क्लिक करून त्यांचा एक फोटो कॅप्चर करून घ्यायचा. सॉरी इथं थोडीफार मिस्टेक झाली. हां, इथं क्लिक करून तुम्हाला कॅप्चर फोटोवर करून कॅप्चर फोटो क्लिक करून कॅप्चर फोटो करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला काय काय होईल माझ्या ताईंनो, तुम्हाला काही अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसायला बघायला मिळेल की तुम्ही दोन्ही पण इकडे तुमचा फेस दिसेना आता कॅप्चर केला आणि नंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय फोटो या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचे, डायरेक्ट तुम्ही इथं एक टायमरच चालेल तुमचा पंधरा सेकंदाचा, तो टायमर थोडा वेळ चालू द्यायचा आहे. तो टायमर झाल्यानंतर तुमची जी काही के वाय सी इथे सक्सेसफुली असे होऊन जाईल. तर ताईंनो तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या भावाला असंच सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन आपण अंगणवाडी रिलेटेड असेच व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील रोज रोज. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर खाली कमेंट करा, तुमचा भाऊ तुमच्यासोबत आहे. Thank you. Like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.